माघाची ही थंडी असा जीव माझा जाळी, घेऊ नका तुम्ही राया रोज रोज रात पाळी. माघाची ही थंडी असा जीव माझा जाळी, घेऊ नका तुम्ही राया रोज रोज रात पाळी. साद घालते माझी काया, उभी रात जाई बघा वाया. आता कळ तरी किती काढू सांगा, तुमच्या गिरणीचा, तुमच्या गिरणीचा वाजू दे भोंगा, तुमच्या गिरणीचा वाजू दे भोंगा.
हो दाजी, आम्ही गिरणी राजी, उगा आडे बेडे तुम्ही आता घेऊ नका. झाली या बया खोळी, मरुद्या पाळी, हा अर्ध्यावर डाव तुम्ही सोडू नका.
तुमच्या गिरणीचा वाजू दे भोंगा, तुमच्या गिरणीचा वाजू दे भोंगा.
नाना सर, कसं वाटलं हे सादरीकरण तुम्हाला?
अप्रतिम रे, काय तुम्ही म्हणजे आश्चर्यचकित होऊन आम्ही आता इथून निघणार आहोत. काय असतं की आपल्या कमीपणाची जाणीव करून देणारे असे काही परफॉर्मन्सेस पाहिले ना की आपल्याला काहीतरी नवीन करावं असं वाटतं. फार अप्रतिम करता तुम्ही, फारच सुंदर, फार तू कठीण आहेस बाबा. हा, नाही तिथून 2-3 बाण सोडलेले इतके लागलेले आहेत, तुला माहिती नाही काय. हो हो, काही नेमके नेम धरून हा जखमा दाखवेन नंतर बाहेर जाताना. फारच छान, ओके, हा फारच सुंदर, वा.
हे खरंय, शुभमच्या अदांनी तर अख्खा महाराष्ट्र घायाळ झालाय. Thank you so much, तुम्ही इथे आलात, खूप मज्जा आली. Thank you, thank you.